नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम dinvishesh. एकोणतीस डिसेंबर अठराशे रोजी जन्मलेले चार्ल्स गुडियर हे अमेरिकन संशोधक होते, ज्यांनी रबरावरील वल्कनायझेशन ह्या प्रक्रियेचा शोध लावला. ही प्रक्रिया रब्बरला उष्णता आणि गंधकाच्या संपर्कात आणून त्याला अधिक टिकाऊ आणि लवचिक बनवते. या शोधामुळे रबरचा उपयोग अनेक प्रकारच्या उत्पादनांमध्ये होऊ लागला, जसं की टायर, रबर, बूट आणि इतर अनेक रबरी वस्तू. गुडियर यांनी या शोधकरिता अनेक वर्ष संशोधन आणि प्रयोग केले. त्यांच्या या शोधामुळे आधुनिक जगात रबरचा जो व्यापक उपयोग होतो त्याचे श्रेय गुडियर यांनाच जाते, ज्यांच्या या शोधामुळे रबर उद्योजकात क्रांती झाली आणि त्यांना अनेक पेटंट मिळाले. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे साली जन्मलेले मास्टर दीनानाथ मंगेशकर हे मराठी संगीत आणि नाट्यसृष्टीतील एक अग्रणी व्यक्तिमत्व होते. ते एक प्रसिद्ध गायक, नाट्य अभिनेते आणि संगीतकार होते. त्यांच्या मधुर स्वरामुळे आणि अभिनयामुळे त्यांनी मराठी रंगभूमीवर एक वेगळीच छाप उमटवली. दीनानाथ मंगेशकर हे लता मंगेशकर आणि आशा भोसले, मीना खडीकर, उषा मंगेशकर आणि हृदयनाथ मंगेशकर ह्या प्रसिद्ध गायकांचे पिता होते. त्यांच्या संगीताचा वारसा पुढील पिढींनाही उत्तम प्रकारे जपला. दीनानाथ मंगेशकर यांनी बलवंत संगीत नाटक मंडळाची स्थापना केली आणि मराठी सिनेसृष्टीतही त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे सतरा रोजी लाहोर येथे जन्मलेले रामानंद सागर हे भारतीय चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि लेखक होते. दूरदर्शनवरील रामायण आणि श्रीकृष्णा या दोन्ही धारावाहिकांमुळे ते देशभर प्रसिद्ध झाले. त्यांच्या या दोन्ही धारावाहिकांमुळे भारतीय संस्कृतीवर खोलवर प्रभाव पडला आणि ते आजही लोकांच्या मनात घर करून आहेत. रामायण मालिकेने तर भारतीय दूरदर्शन इतिहासात एक नवा अध्यायच लिहिलाय. रामानंद सागर यांनी भारतीय पौराणिक कथांना दृश्यरूप देऊन त्यांना प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचं काम केलं. त्यांच्या कार्याबद्दल त्यांना दोन हजार साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं. प्रसिद्ध भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माते आणि लेखक रामानंद सागर यांचं निधन बारा डिसेंबर दोन हजार पाच साली मुंबई येथे झाले. ते सत्याऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या निधनामुळे भारतीय दूरदर्शन आणि चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस साली अमृतसर, पंजाब येथे जन्मलेले राजेश खन्ना हे हिंदी चित्रपटसृष्टीतील खरे सुपरस्टार म्हणून ओळखले जात होते. त्यांचे मूळ नाव जतीन खन्ना होते. त्यांनी चित्रपट निर्मिती आणि राजकीय क्षेत्रातही काम केले. हिंदी चित्रपटसृष्टीतील आपल्या अतुलनीय कामगिरीबद्दल ते नेहमी प्रसिद्ध होते. त्यांच्या मधुर स्वरामुळे आणि रोमॅन्टिक अभिनयामुळे ते लाखो चाहत्यांच्या हृदयात घर करून राहिले.
त्यांनी एकोणीसशे साठच्या दशकात आणि सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीला सलग अनेक सुपरहिट चित्रपट केले. त्यांनी आनंद, आराधना, हाथी मेरे साथी, बावर्ची असे अनेक चित्रपट दिले ज्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांच्या चित्रपटातील प्रेमवीरची भूमिका अनेकांच्या स्वप्नातील राजकुमार ठरली होती. अठरा जुलै दोन हजार बारामध्ये मुंबई येथे दीर्घ आजाराने त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने बॉलिवूड आणि त्यांचे चाहतेदार हळहळले. राजेश खन्ना यांनी हिंदी सिनेसृष्टीतही एक अशी छाप उमटली की आजही ते लोकांच्या मनात जिवंत आहेत.